पिलूर झोपलंय हो का इथं पिलूर? पिलूर, ए पिलूर, त्याचा डोळा झाकला बघा हो का. माड्या, काय खाल्लं सांग की, काय खाल्लं तू? हा, मटण खाल्लं मायऱ्यानं, मटण आळणे पाणी हिन. तर चला आता बसलो सगळेजण जेवायला. काही तर आय तर नकोच म्हणत होती, पण तिला बळबळ उठवलंय जेवायला. इकडे तुमचं दाजी बसलं ते होय वा, इकडं तुमचं दाजी बसलं ते इकडे बघू लय. चला करा पार्सल मला. तर चला वाढते मी आता. तर चला मस्तपैकी असं बनवलेलं आहे मी चिकनचा रस्सा. आता सासूबाईंना दिलं बरं का भाऊ बहिणींना, त्यांचं लवकर जेवण असतं म्हणून त्यांना वाढवून दिलं. होय,
हो, 1.5 लाख रुपये वाढून दिले.
काय तुम्हाला आधी आळणी देऊ का तिखटाचं देऊ?
किती द्या ते पाहिजे.
तिखटाचं का?
शेवट आहे.
भातावर आळणी चांगलं लागतं पाणी. तर ज्वारीच्या भाकरी केल्या, त्या चपात्या त्या सकाळच्या 3 शिल्लक, मी त्यातली मायरीनं खाल्ली. मायरीनं काय जास्त मायरी जेवणच नको म्हणत होती, पण तिला बळबळ घातलंय जेवायला. मी काय म्हणायची, माझं पोटलंय फुगल्यासारखं होतंय, माझं पोटलंय डंबारल्यासारखं होतंय. मी हे मॅगी खाल्ली होती ना तिनं, त्यामुळं. आता कसं झालंय आणि कसं नाही काय माहिती, कसं का व्हायना. होय, कसं का व्हायना म्हणते,
हं. कसं होईल तसं होईल.
तुझ्यासारखं तर नसेल बरं का जमलं,
हं.
पण नाही होऊ दे आता.
लय नको देऊ मला.
तुमच्या दाजीला आळणी दिलं तर खायला म्या.
बस एवढं आता थोडं ते मला नको इतकं.
अगं खा, पोट भरून खा.
किती गेलं वाटायला.
अगं खा ग राणी.
नको.
नको काय नको, गोळ्या चालू आहे तर कसं ती फरक पडायचा.
एकदा ताटात आल्या खावंच लागतं.
नाही मग खायचंच, खायसाठीच मी बी दिलेला आहे पै भाऊ बहिणीने. धर बाई, कडक भाकर केली तुला, चुरून एवढे संकव अजून घे.
मायरी लागली घोराय लय काड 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 हिरबळ लेकरांबर खेळती. तर चालेल. कोणी आणले काढलं होतं मी मिठाचं त्यातले भातात. कांदा घ्या आई, कांदा घे घ्या. भांडी हे घासून ठेवली मी स्वयंपाकाच्या ते सगळं, कारण की काय होतं
या जेवण करायला.
जेवण करायला वहिनी ना.
नमक लागलं तर तू नकोच घेऊ हा, तू आळणीच खात जा.
आळणी म्हणजे भरपूरच झालं आहे.
भरपूर झालं घे मग.
हम्म.
मला लागतं हाडोक. घे की मग, नमक दिलंय की मग कालवणात टाकू काय मग? उद्या कसलं बिघाडे आता भावा बहिणींना बुकाच्या तडाख्यात. ती जेवाच्या भाकरी खाते ना म्हणून तुला आळणे लागतंय.
हम्म.
त्यात मी मिठाचा रस्सा काढला ना, पिक्चर बघायचं गेलं झोपून. चपाती देऊ तुम्हाला अर्धी? आई आळले की टाकू आळले भातात घ्या.
हम्म.
तुम्हाला पण घ्यावं. तर चला या भावा बहिणीने जेवण करायला तुम्ही पण आता. मायरू झोपली जेवण करून.
तिखट झाले, जास्त तिखट नाही केलं मी. सासू घालून नाही तिखट जमत, ते खात नाही ते.
हम्म.
मग मग कशाला त्यांचा पोटमारा करायचा आहे का नाही?
हम्म.
बीपीमुळे ह्याच्यामध्ये तिखट खात नाहीत ते. तुला कसे ठसके लागले चालू होते त्यांना बी. हां
हा, ते कालच्या पाण्यानं झालं तुझं.
ठीक आहे.
काय म्हणले?
कालचं गार पाण्यानं डोकं दुखतं.
मी लावून त्यात गार पाणी नको.
हम्म.
तर गोळ्या अजून एक गोळी शिल्लक आहे ना.
काय खायची आता.
सर्दीची कॅप्सूल गोळी आणावी लागल. सर्दी झाली ना,
हम्म.
मग माझं नुसतं खोकला सर्दी झाली असं म्हणजे आणली असती गोळी.
मग सर्दी झाल्यावर खोकला येतो.
मला सर्दी तू दिसतेच ना, तो आता फुसफुस करायला लागला. मला वाटलं नुसता खोकलाच आहे. नमक देऊ का अजून तुम्हाला?
हम्म.
चला म्हणलं आज चिकनचाच बेत बनवा मस्त पैकी असा मग बनवला.
आता एका ताईचं म्हणणं होतं की सूर्यनारायणाचा उपास चालू आहे आता असत ना.
आता असते
कमेंट
आता सतरा झाले असते.
सकरा झाल्या.
मला कमेंट आलेली आहे की सूर्यनारायणाच्या उपासाच्या महिना उपास धरते ते, तर त्या मला बऱ्याच काय बोलल्या, पण असू द्या त्यांचं त्यांच्यापाशी. खाणाराला कोणी आडवं येत नसतं, म्हणजे त्याची इच्छा असते.
संक्रांत झाल्या 7 दिवसात असतात उपास.
म्हणा तुला देवाने असं केलं, म्हणा तुला देवाने तसं केलं. तर जगात ह्या महाराष्ट्रात ह्या जगात काय मी एकटीच खात नाही. होय
त्यांचं कसं असेल, त्यांचं संक्रांतीच्या आधी असतील उपवास. आपल्या संक्रांत झाल्या असतात.
म्हणजे त्याची इच्छा असते. चला मस्तपैकी असा बेत चालू आहे आमचा. तुमचा काय आहे ते पण सांगा आणि तुम्ही पण जेवण करायला या.
ते बी सांगा. खायला या.
तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.